अ, आज जिल्हा न्यायालयीन कर्मचारी वृंद धाराशिव यांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अ, अल्प उपहार व पाणी वाटप अ, केलेलं आहे आणि यामध्ये सर्व जिल्हा न्यायालयीन कर्मचारी यांनी स- उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्या दिलेला आहे.
उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि सर्व कर्मचारी वृंद यांनी हा मोठा सहभाग घेऊन हे यशस्वी का कार्य पार पाडलेलं आहे. आमचे संघटनेचे कार्याध्यक्ष आहेत.
उस्मानाबाद जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटनेमार्फत आज एकोणीस फेब्रुवारी दो दोन हजार चोवीस रोजी अल्पोपहार आणि पाणी वाटप कार्यक्रम आरो- आयोजित करण्यात आलेला होता. हे यावर्षी सुरुवातीला प्रथम वर्ष आहे अल्पोपहार आणि ह्या एकोणीस फेब्रुवारी रोजी प्रथम वर्ष म्हणून आम्ही हा उपक्रम राबवण्यात आहे राबवणार आहेत. येथून पुढेही असाच उप उपक्रम यापेक्षाही चांगल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न करणार.
उस्मानाबाद प्रथमतः सर्व अ, शिवभक्तांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय. अ, उस्मानाबाद जिल्हा न्यायालयीन कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, श- छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त आम्ही हा एक अल्प छोटासा अ, कार्यक्रम, अल्पोपहाराचा कार्यक्रम आयोजित आयोजित करण्यात केलेला आहे आणि यापुढेही आम्ही भविष्यात याच्यापेक्षाही अ, चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या कृतीने उपक्रम राबवण्याचा अ, प्रयत्न करणार आहोत.
सर्वांना नमस्कार. आम्ही उस्मानाबाद जिल्हा न्यायालयीन कर्मचारी, आम्ही सर्वांनी इथं अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे आणि याच्या पुढे आम्ही याच्यापेक्षा जास्त काही करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच्या याच्यापेक्षा जास्त सगळं अ, काय म्हणू, उत्साही वातावरण यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे सर्वांनी एकत्र येऊन आम्हाला सहकार्य करावे.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो की उस्मानाबाद जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना आणि सर्व कर्मचारी वृंद यांनी यांच्या सहकार्य आज स प्रथमच शिवजयंती आज आम्ही साजरी करत आहोत. आज या ठिकाणी अल्पोपहार आणि काय पाणी वाटप करू केलेलं आहे. सर्व शिवभक्तांनी आम्हाला जे सहकार्य केलं, त्याचप्रमाणे जे सर्व न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि समय सारथी यांनी आज या ठिकाणी येऊन आमचा आमचे जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही
जय जिजाऊ, जय शिवराय. जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघ धाराशिव यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करण्यासाठी वकील संघ आणि कर्मचारी वृंद यांच्या वतीनं भव्य अशी रे रॅलीचे आयोजन केलेलं होतं. या रॅलीमध्ये उत्कृष्ट असा सहभाग सगळ्यांनी नोंदवलेला आहे. कर कर्मचाऱ्याच्या वतीनं पाणी वाटप आणि समोसे वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला. पाणी वाटप पौंच हे चोवीसशे आणि समोसे बाराशे ह्या पद्धतीने आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी वाटप केलेलं आहे. हा पहिलंच वर्ष आहे सगळ्यात मोठा कार्यक्रम होण्याचा. तर बहुजन हिताय न्यायालयीन कर्मचारी संघटना आणि सर्व कर्मचारी ह्याच्यामध्ये सगळे सहभागी झाले होते. असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा अशी अपेक्षा करून हा जयंतीचा कार्यक्रम संपला असं आम्ही जाहीर करतो. जय जिजाऊ, जय शिव.
उस्मानाबाद जिल्हा न्यायालयीन कर्मचाऱ्याच्या वतीने शिवभक्तांसाठी अल्पोपहाराची आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी शिवभक्तांनी याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
समय संघर्ष न्यूज यांचं आम्ही आमचे आमच्या संघटनेतर्फे न्यायालयीन कर्मचारीतर्फे कर्मचारीतर्फे आपलं स्वागत करतो आणि तुम्ही आमचे न्यूज दिली त्याबद्दल आम्ही त्याबद्दल आभारी आहोत.